यंत्रणा नसून आमच्याकरता तो जीवन जगण्याचा मार्ग असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं त्रिनिदाद टोबॅगोच्या संसदेत प्रतिपादन. भारत आणि त्रिनिदाद टोबॅगो या देशांनी वसाहतवादाचं जोखड झुगारून स्वतःची कथा लिहिली, पंतप्रधान. पायाभूत सुविधा आणि औषध निर्माणसह सहा क्षेत्रातल्या सहकार्यासंबंधी भारत आणि त्रिनिदाद टोबॅगो दरम्यान करार. त्रिनिदाद टोबॅगोचा यशस्वी दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी अर्जेंटिनाची राजधानी बुनो एर्स इथं दाखल. हिंदी भाषा सक्तीविरोधात मुंबईत आयोजित विजयी मेळाव्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच मंचावर. मराठी भाषेवरती कोणतीही तडजोड केली जाणार नाही, विजयी मेळाव्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची गर्जना. मराठीचा अभिमान योग्यच, मात्र त्यासाठी दुराग्रह करत कुणाला मारहाण खपवून घेणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या नियुक्तीत तडजोड केली जाणार नाही असं सांगत न्यायवृंद पद्धतीत पारदर्शकता आणण्याची सरन्यायाधीशांची ग्वाही. उद्याच्या आषाढी एकादशीसाठी पंढरपूर नगरी सज्ज, यंदा आषाढी वारीसाठी दहा लाख भाविक दाखल. कॅनडा खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताचा बॅडमिंटनपटू के श्रीकांतचा उपांत्य फेरीत प्रवेश, जपानच्या के निशिमोटोसोबत आज होणार सामना. आणि बर्मिंगहॅम इथं सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत भारताकडे दोनशे चव्वेचाळीस धावांची आघाडी, त्रिशतकी भागीदारी करून हॅरी ब्रुक आणि जेम्स स्मिथ यांनी सांभाळली इंग्लंडची बाजू.